हे आमचे नामो भाऊ शिंदे, बघू शकता.
अति उत्साहात.
अति उत्साहामध्ये टेम्पो बसत्याला पोटभर जेवण झालेले. हे बघू शकता तुम्ही काकडे.
तुम्ही एक आवाज दिला तर आम्ही म्हणजे भांड्यावर सुद्धा उठून येऊ शकतो.
हो, चला चला. विजय.
हे द्या ना, तेल टाकू द्या.
विजू भाऊ, चला.
तेल टाकू दाबून.
तेल टाका आई साहेब.
हो, पण
विजू भाऊ. हा हा, क्या क्वालिटी काम आहे सिल.
अरे डंग्या कट्टा डंग्या कट्टा डंग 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 डंग.
आमचे मुरार साहेब आत्ताच पळून आलेले आहेत, बघू शकता. थकलेले आहे फार.
नाही नाही, काय अडचण नाही.
हा. हो, अजूनही ते चालू शकता, पण आता आम्हाला नाही पळवायचं त्यांना.
पळून नाही आले, चालून आले.
चला
चालून आले. ए, पाणी दे ना. दाबायचं होतं.
चला चला. ए.
ए, लागत्या.
हम्म? चालव तू गाडी, गाडी चालव, गाडी चालव दे. सोपं आहे. नंतर माणूस गेला. ए. काय राहतं काही नाही करीना.
चालू आम्ही 25 ते 40 मिनिट.
चलो चला. आता आलोय पिंटू भाऊ. आम्ही आता पिंटू भाऊची मुलाखत आपण घेणार आहोत थोड्या वेळाने. काय वाटतंय पिंटू भाऊ, आता जे आपण चालले आणि सुंदर या बा गाडीचं दृश्य तुम्ही बघू शकता. आता आपला नंबर आहे, तुम्ही पुढे पण बोलले तरी चालेल, कारण रोडची सेफ्टी आपल्याला महत्वाची आहे.
हा, हे बरोबर आहे.
हा, तर काय वाटतंय तुम्हाला आता आपण अगदी सुंदर वातावरणामध्ये चाललोय?
आता पाऊस होऊन गेलेला आहे, अजून एक दोन ठेंबे पडते, त्याच्यामुळे वातावरण बी चांगलं आहे.
हा हा बर, अतिशय सुंदर वातावरण आहे.
हा, त्याच्यामुळे आता काहीच अडचण नाही आहे.
वा.
पावसाने वरचे खडे होते ते धुवून गेलेले आहे वातावरण.
हा हा
आणि ऊन नाही काय नाही, त्याच्यामुळे आपण पळू शकते. आणि आपलं जवळजवळ बी आलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त लोड बी नाही आहे.
वा. आणि अतिशय प्रसन्न वातावरण आणि या प्रसन्न वातावरणामध्ये आई जगदंबेची आशीर्वाद रूपी ज्योत आपली चाललेली आहे. श्री क्षेत्र नेपाळ मनोकामना माता ते श्री क्षेत्र वारी कोपरगाव तालुका. आणि आपली गाडी बघू शकता तुम्ही, समोर चाललेली आपली गाडी आणि अतिशय रमणीय वातावरणामध्ये आणि या सुंदर निसर्गाच्या वातावरणामध्ये ही चाललेली ज्योत. अतिशय आमचे पिंटू भाऊ आहे. समोर बघू शकता तुम्ही, आपली ज्योत चाललेली आहे. विजय महाराज नवले.
ते कोणतं तीर्थ आहे आपल्याला इथे ते?
समोर तुम्ही बघू शकता.
नवले महाराजांचा आज आराम झालेला दिसतो चांगला.
हो, नवले महाराजांचा आज आराम झालेला आहे. या थोडी पुढे आपण थोडं कॅमेरा सेट करून घेऊ जरा बऱ्यापैकी.
हे पाहिलं होतं का?
सात धरा किती? 7.6 आहे ना? किती? 76 आहे का? थांबा 2 मिनिट. अर्धा किलोमीटर तुम्ही इथं दाखव. पुढे घे, पुढे घे, खाली घे.
हा, अर्धा किलोमीटर.
दाखव पिशवी पण पुढे घे जरा.
का झिरो करायचं डायरेक्ट?
हम्म. आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये चाललेली ही आपली ज्योत आपण बघू शकता. श्री क्षेत्र मनोकामना माता नेपाळ ते श्री क्षेत्र जगदंबा माता वारी असा हा चाललेला प्रवास. आणि या प्रवासामध्ये तुम्ही बघू शकता, आता आपला नंबर दुपारच्या वेळेचा आपला नंबर पळण्याकरता आलेला आहे आणि या नंबर आलेला असताना आपण आता चाललोय. आता आपल्याला जिजाऊ साहेबांचं जन्मगाव म्हणजेच जिजाऊ जन्मसृष्टीला आपल्याला जायचं आहे, सिंदखेड राजा. तिथं आपण सर्व नतमस्तक होणार आहोत आणि जिजाऊ साहेबांचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे चालणार आहोत. जिजाऊ साहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असता जिजाऊ मासाहेबांचा आशीर्वाद आपण पाठीशी घेऊन या ठिकाणी निघणार आहोत.
त्याच्यामुळे आपण रन बी थोडा फास्ट काढणार.
हो, रन जरा फास्ट घ्यायचा आहे, कारण दर्शन होणं गरजेचं आहे. दर्शन जर आपलं झालं तर मग तुम्हाला सांगतो अतिशय सुंदर आजचा दिवस आपला असणार आहे. कारण आऊसाहेबांचं दर्शन, कारण अवघ्या महाराष्ट्राला ज्या जिजाऊ मासाहेबांनी प्रेरणा दिली त्या जिजाऊ मासाहेबांचं दर्शन आपण घेणार आहोत. अखंड हिंदुस्थानाला प्रेरणा देणारा जिजाऊ मासाहेब. आणि तुम्ही बघू शकता, माझा आवाज व्यवस्थित तुमच्यापर्यंत जर येत असेल तर कृपया कळवा, कारण गाडीचा स्पीड असल्याने वाऱ्याचा आवाजही मध्ये येतो. आणि त्याचबरोबर चित्रीकरण व्यवस्थित होतंय का ते कळवा. एकदा आपण चालू करूया.